नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मसाले कांदे करू. त्याकरिता छोटे छोटे कांदे निवडून घ्यायचे. हे 1 पाव कांदे आहे. याची मुखी शेंड्याकडील भाग काढायचा. मसाले वांगे, मसाले ढेंस करतो त्याप्रमाणेच करायचे. पाण्यात घालून छान स्वच्छ धुवून घ्यायचं. मागच्या बाजूचेही साल काढायचे. पूर्ण कांद्याचे साल काढून झाले. असे 4 भाग करायचे. आतून बघून घ्यायचं. पूर्ण साल काढून झाले. आता मसाला करू. त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये तिखट 1 चमचा घ्यायचं, मीठ पाऊण चमचा, हळद पाव चमचा, धने पूड 1 चमचा, खाकस खोबरं बारीक केले ती पूड 2 चमचे, आंब्याचा कूट पाव चमचा, चवीनुसार साखर, अर्धा चमचा जिरेपूड, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालू शकता, 2 चमचे तेल घालायचे, मिक्स करायचं. परत थोडे तेल घालायचे, मिक्स करायचं. लसूण, जिरे, आलं, मिरची पेस्ट घालायची. वांग्यामध्ये मसाला भरतो त्याप्रमाणे कांद्यामध्ये मसाला भरायचा. कांद्यामध्ये मसाला भरला की कांदे चवदार लागतात. मसाले कांद्याकरता छोटे छोटे कांदे नसतील तर मोठे कांदे घेऊन त्याचे 4 भाग करायचे. कांद्यामध्ये मसाला भरून झाला. एवढा मसाला उरला. कढई तापायला ठेवली. त्यात 2-3 चमचे तेल घालायचे. त्यात पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली. 1 तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरे, अर्धा चमचा जिरे, मिरची, आलं, लसूण, जिरे यांची पेस्ट घालायची. मिक्स करायचे. 1 मोठा कांदा बारीक चिरला तो घालायचा. कांदा लालसर तांबूस होऊ द्यायचा. टमाटर व कांद्यामुळे रस्सा घट्ट येतो. 1 टमाटर घालायचे. प्युरीही घालू शकता. तिखट घालायचं. चवीनुसार मीठ. मीठ अगोदर घातले होते त्यामुळे थोडे घालायचे. खडे मसाले घातले की कुठल्याही मसाल्याच्या भाजीला चव छान येते. कांदे भरल्यानंतर मसाला उरला तो मसाला घालायचा, मिक्स करायचा. यात 1 चमचा उकळतं पाणी घालायचं. पाण्याला उकळी आली, मिक्स करायचं. कांदे सोडायचे, मिक्स करायचे. झाकण ठेवायचं. झाकणीवर थोडं पाणी ठेवायचं. 2 मिनिट वाफ येऊ द्यायची. 2 मिनिटांनी बघू, वाफ आली, भाजीला पाणी सुटले, कांद्याला पाणी सुटले, त्यामुळे जास्ती पाणी घालू नये. वाफ आल्याशिवाय पाणी घालू नये. झाकणीवर पाणी ठेवल्यामुळे भाजीला ओलावा आला. झाकणीवरील थोडं पाणी घालायचे, मिक्स करायचे. भाजी छान शिजत आहे. 2 मिनिटांनी बघू, वाफ आली, भाजीला पाणी सुटले. यात गरम मसाला घालायचा, कोथिंबीर घालायची. हे मसाले कांदे तयार झाले. ही भाजी भाकरी, पोळी, भातासोबत सर्व करावी. भाजी नसली किंवा भाजी करायला सुचत नाही अशा वेळी भरले मसाले कांदे करावे. झणझणीत रुचकर भाजी तयार झाली.